आपण सर्वांनीच तंत्रज्ञानाला आपल्या जीवनाचा एक भाग बनवलाय. आपल्याला जेवढ्या सुविधा मिळतील तेवढ्या कमीच वाटतात. मात्र याच सुविधा कधी कधी आपल्या जीवावर बेतू शकतात. लिफ्टमुळे आपला बराच वेळ वाचतो. हल्ली उंच उंच इमारतींना लिफ्टशिवाय पर्याय नाही. शहरांमध्ये मोठमोठ्या इमारती असणं हे सामान्य आहे. अशा परिस्थितीत या इमारतींपैकी एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी लोक लिफ्टचा वापर करतात. मात्र या लिफ्ट लोकांसाठी जीव घेण्या ठरत असल्याचंही अनेकदा दिसून आलंय. त्यामुळे आपण सर्वांनी यापूर्वी मोठमोठे अपघात झालेले पाहिले आहेत. अशाच एका व्हिडिओची सध्या सोशल मीडियावरती जोरदार चर्चा होत आहे. एक मूकबधीर महिला लिफ्टमध्ये अडकली आणि त्यानंतर तिची मृत्यूबरोबरची झुंज पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. विशेष म्हणजे ही महिला मुकी असून तिला ऐकूही येत नाही. अशा स्थितीत तिला मदतीसाठी आरडाओरडा करणं किंवा कुणी मदतीसाठी आवाज दिला तर ते ऐकणं शक्य नव्हतं. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की 60 वर्षीय वृद्ध महिला एका व्यक्तीसोबत पाणीच्या बॉटल्स बॉक्स, पाणीच्या ज्या बाटल्या आहेत त्याचे बॉक्स लिफ्टमध्ये ठेवत असते. तो व्यक्ती बाटलीचे बॉक्स ठेवून बाहेर जातो. नंतर लिफ्टचा दरवाजा बंद होतो. लिफ्टचा दरवाजा बंद झाल्यानंतर महिला घाबरते. लिफ्टचा दरवाजा खोलून बाहेर येण्याचा भरपूर प्रयत्न करते. व्हिडिओच्या शेवटी महिला लिफ्टचा दरवाजा उघडण्यात यशस्वी होते आणि बाहेर निघण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये दिलेल्या माहितीनुसार 4 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर या महिलेला अग्निशमन दलाच्या 14 जवानांनी सुखरूप बाहेर काढलाय. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय. लिफ्टचं वेळीच मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे, नाहीतर दिरंगाईमुळे मोठी दुर्घटना घडू शकते. हा व्हिडिओ तसा 2022चा आहे, पण तो पुन्हा नव्यानं सोशल मीडियावरती viral होतोय.